जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडते. मित्रांनो, आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये वडगाव मैदानाचे 5 लाखाची मानकरी जोडी म्हणजेच राजा आणि सम्राट देखील आले होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच राजा आणि सम्राट नक्की कोणत्या गटाला पाहिले व गट पास झाले की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच राजा आणि सम्राट गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4 मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 18मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राजाने व सम्राटने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या ह्या मोजे आटपाडी मैदानामध्ये राजा व सम्राट प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.